आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. आता पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे. सर्वपित्री अमावस्या हा पितृ पंधरवड्याचा शेवटचा दिवस असतो. तुम्हाला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा काहीच जमली नाही तर अवश्य तुम्ही ती सेवा करा. कारण बघा, पितरांचा आपल्यावरती आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या कुलदेवांचा, कुलदेवीचा आशीर्वाद जितका महत्त्वाचा आहे तितकाच पितरांचा पण आशीर्वाद महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला जो हा जन्म मिळालेला आहे तो आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळे आहे, पितरांमुळे आहे. त्यामुळे त्यांचं स्मरण करून त्यांचे आभार मानण्याचे हे दिवस असतात. काही कारणांमुळे वेळेच्या अभावी तुम्ही जर पितरांचं स्मरण केलेलं नसेल, पितरांसाठीचा उपाय कुठलाच केलेला नसेल, तर उद्या सर्व पितृ अमावस्याला तुम्ही हा उपाय करा. जो मी तुम्हाला दही भाताचा उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. याशिवाय मी अजून एक तुम्हाला छोटासा उपाय सांगते. दही भाताचा तर सांगणारच आहे, तो तर सर्वांना करायचाच आहे, आणि त्याशिवाय अजून एक मी उपाय सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर आवर्जून सर्वांनी तो पण उपाय करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या पितृपक्षामध्ये काही ना काहीतरी आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा ही घडली पाहिजे, यासाठी का होईना तुम्ही तो उपाय करा. भले तुमचे सासू सासरे गावी असतील, ते सर्व करतायत ताई पितरांचं, मग आम्ही करू का, आम्ही कशाला करू? लक्षात घ्या, जे पितर असतात ते फक्त आपल्या सासू सासऱ्यांचेच नसतात, तर पूर्ण कुटुंबाचे असतात, आपले पण असतात. त्यामुळे जरी तुम्ही सर्व्हिसनिमित्त बाहेर असाल किंवा सेपरेट असाल सासू सासऱ्यांपासून, तरी देखील तुम्ही हे उपाय करू शकता. कुठलीही शंका मनात न घेता करू शकता. आता बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की बॅड पॅच सुरू असतो. आपण म्हणतो ना बॅड पॅच सुरू आहे किंवा काहीतरी असा वाईट काळ सुरू असतो, ज्यामध्ये तुम्ही कितीही काम करा, कितीही मेहनत घ्या, तरी देखील तुम्हाला हवं तसं यश मिळत नाही किंवा त्याचा मोबदला हवा तसा मिळत नाही. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण कष्ट खूप करतो पण बाकीचे आपले सहकारी खूप पुढे जातात आणि मग आपण खूप नाराज होतो. असं का होतंय? बघा, हा एक बॅड पॅच असतो, एक वाईट काळ असतो आणि त्यामध्ये किती जरी आपण मेहनत केली तरी नशीब आपल्याला साथ देत नाही. किंवा घरामध्ये तुम्ही कितीही व्यवस्थित वागा, कितीही व्यवस्थित बोला, वादविवाद हे ठरलेलेच असतात, ते होतातच. पती पत्नीमध्ये पण तुम्ही कितीही तुमच्या नवऱ्याला किंवा नवऱ्याने बायकोला समजून घेतलं तरीही वाद होतातच. घरामध्ये काही ना काही कारणामुळे भांडणंही होतात म्हणजे होतात. मुलं आजारी पडतात, लहान मुलं किंवा आपण घरातील जे सदस्य आहेत ते वारंवार आजारी पडतात. एक झालं की एक माणूस आजारी पडतच राहतो आणि अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च होतो. खूप साऱ्या गोष्टींवरती डबल डबल आपण पैसा खर्च करतो आणि आजारपण असेल किंवा वायफळ खर्च असेल, मुलं खूप खर्च करतात, ऐकत नाहीत मुलं किंवा आईवडिलांना खूप उलटसुलट बोलतात, अतिशय टोकाची भांडणं होतात, घरामध्ये कोणाचं पटत नाही एकमेकांशी, मुलांची शिक्षण व्यवस्थित पार पडत नाही, मुलांना शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येतात, लग्न त्यांची जुळत नाहीत, मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, संतानप्राप्ती होत नाहीत. हे सगळे जे कारणं आहेत तर ती बघा आपला जो वाईट काळ आहे किंवा जो बॅड पॅच आपण म्हणतो त्यामुळे असतात किंवा मग पितृदोष लागलेले असतात आपल्याला, पितरांची सेवा आपल्याकडून किंवा आपल्या आधीच्या पिढीकडून राहिलेली असते आपल्या पितरांची सेवा, यामुळे देखील आपल्याला पितृदोष हे लागू शकतात. तर बघा, हे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच माणसांच्या घरी असंही असतं की अतिशय दारिद्र्यता असते, गरिबी असते, पैसा टिकत नाही, कर्ज असतं, लोन काढलेले असतात आणि काहीच मार्ग दिसत नाही. तर बघा, तुम्ही हे जे उपाय आहेत आवर्जून करत चला. आता उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, त्यामुळे उद्याच्या अमावस्येला तर सर्वांनी हा उपाय करायचाच आहे. त्याचबरोबर तुम्ही दर अमावस्येला देखील हा उपाय करा, अतिशय छान फरक पडतो. 100% तुम्हाला याचा छान असा फरक दिसणार म्हणजे दिसणार. जर तुम्ही पूर्ण विश्वासाने श्रद्धेने हा उपाय कराल तर नक्की तुमच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल याने घडेल. त्यामुळे तुम्ही उद्याच्या अमावस्येला तर करायचाच आहे, याशिवाय पुढच्या येणाऱ्या सर्व अमावस्येला हा उपाय करत चला. शक्य असेल तर तुम्ही दर महिन्याच्या शनिवारी देखील हा उपाय करू शकता. याने आपल्या घरामध्ये खूप जी नकारात्मक ऊर्जा तग धरून बसलेली असते ती नष्ट होते. तर बघा, आपण उपाय काय आहे ते बघूया. त्यापूर्वी मी तुम्हाला म्हणलेलं की ज्यांनी पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही सेवाच केलेली नाही आहे त्यांनी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्ही एक दिवा जो आहे आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला उद्या आवर्जून लावायचा आहे.
कणकेचा दिवा तयार करा किंवा मातीची पणती घ्या, चालेल, आणि त्याला तांदळाचं आसन द्या आणि त्यावरती आपल्याला तो कणकेचा दिवा किंवा जी पणती आहे ती ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा मग तुम्ही जे देवांसाठी वापरताय तेल देवघरामध्ये ते वापरलं तरीही चालेल. असा हा दिवा तुम्ही उद्या पितरांसाठी लावायचा आहे. त्यामध्ये फक्त काळे तीळची मुठभर टाका आणि असा हा जो दिवा आहे तो दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये लावा, अंगणामध्ये लावा, दक्षिण भागामध्ये लावायचा आहे. कुठलीच जागा नसेल बाल्कनी वगैरे तर तुम्ही घराची जी दक्षिण दिशेची भिंत आहे तिथे हा दिवा लावा. दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांचे आशीर्वाद मागायचे आहेत आपल्याला. हा एक उपाय तुम्ही करा, केलेला नसेल तर. आता बघूया दही भाताचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. आता कोणत्या वेळेला करायचा आहे ते मी सांगते. उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, उगवती अमावस्या आहे आणि ही अमावस्या आज रात्री 9:45 पासून सुरू होत आहे आणि उद्या रात्री 12:30पर्यंत सर्वपित्री अमावस्या असणार आहे. त्यामुळे आज रात्री तुम्ही हा उपाय पण करू शकता आणि उद्या रात्री पण करू शकता. उद्या तर करायचंच आहे आपल्याला, उद्या रात्री हा उपाय किंवा उद्या दिवसभरात तुम्ही कधीही हा करू शकता आणि आज पण तुम्ही झोपायच्या आधी हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. तर बघा कसा करायचा आहे आपल्याला हा उपाय. तर मूठभर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. एका मुठीमध्ये मावेल तेवढा तांदूळ घ्या तुम्ही. घरामध्ये जो कुठला तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घ्या, पाणी टाका त्यामध्ये आणि मीठ न टाकता हा भात जो आहे पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तो दाबून भात बसवायचा आहे. जेवढा शिजवला आहे तेवढा, उरलेला थोडासा ठेवते खाते असं करायचं नाही, तो खायला वापरायचा नाही. मूठभर जेवढा तांदूळ बसला आहे मुठीत तेवढ्याचा भात करायचा, मीठ न टाकता एका वाटीमध्ये स्टीलच्या दाबून बसवायचा आणि एक पान घ्या, पेपरचं घ्या किंवा तुम्ही एखादा पुठ्ठा घ्या, त्यावरती ती जी वाटी आहे भात दाबून बसवलेली ती उलटी करा, म्हणजे त्याची मुदी तयार होईल. आता अशा प्रकारे भात ठेवल्यानंतर त्यावरती चमचाभर दही ठेवायचं आहे आणि असा हा दही भात आपल्याला झोपायच्या आधी आपल्या घरामध्ये जिथे सांडपाणी जाते किंवा जे धुणं भांड्याचं पाणी जातं आहे किंवा जिथे तुम्ही भांडी घासताय बेसिन आहे तिथे ठेवू शकता किंवा वॉश एरिया असतो तिथे ठेवू शकता. म्हणजे जिथे सगळं सांडपाणी जातं घरातलं तिथे त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे.
किंवा मग तुम्ही अशा ठिकाणी ठेवू शकता की जो तुमचा टॉयलेट बाथरूमचा एरिया आहे त्याच्याजवळ ठेवू शकता, किंवा मग सरळ तुम्ही जे काही बेसिन आहे आपलं तिथे ठेवायचं आहे, जिथे आपण भांडी घासतोय त्या ठिकाणी ठेवायचं आहे. रात्री झोपायच्या आधी तुम्हाला सगळं आवरून झाल्यानंतर हा दहीभात तिथे ठेवायचा आहे आणि तुम्ही झोपायला जायचं आहे. मग आता हा उपाय कधी करू शकता तुम्ही असा, तर आज रात्री पण करू शकता. झोपायच्या आधी असा दहीभात तुम्ही 9:45 नंतर ठेवू शकता वॉश बेसिनपाशी किंवा जिथे सांडपाणी तुमच्या घराचं जातं त्या ठिकाणी. आणि त्याचबरोबर उद्या तर आपल्याला हा उपाय करायचाच आहे, मग तुम्ही उद्या रात्री असा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. म्हणजे झोपायला जाण्याआधी असा दहीभात तुम्ही बेसिनच्या तिथे किंवा वॉश एरिया जिथं आहे किंवा बाथरूमचा एरिया आहे तिथे ठेवू शकता. म्हणजे बघा रात्रभर तो दहीभात जो आहे तो आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे, पहिल्यांदा तो दहीभात जो आहे तो उचलायचा आहे, त्या पेपरबरोबरच उचलायचा आहे आणि घरा बाहेर आपल्याला तो ठेवून यायचा आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तो आपल्याला ठेवून यायचा आहे. ज्या ठिकाणी कचरा वगैरे टाकतात किंवा ज्या ठिकाणी झाडं आहेत त्या ठिकाणी तुम्ही असा हा दहीभात ठेवून यायचा आहे, जेणेकरून तो दहीभात जीवजंतू पशुपक्षी खाऊन जातील अशा ठिकाणी आपल्याला तो ठेवून यायचा आहे. तो घरामध्ये ठेवायचा नाही. उठल्याबरोबर अंघोळ करण्याच्या आधीच आपल्याला तो दहीभात घराच्या बाहेर ठेवून यायचा आहे आणि नंतर आल्यानंतर तुम्ही स्नान वगैरे तुमचं आटोपू शकता. पण एवढं लक्षात घ्या, उठल्याबरोबर आधी आपल्याला तेच करायचं आहे. आधी तो दहीभात आपल्या घराच्या बाहेर ठेवून यायचा आहे. बघू नंतर थोड्या वेळाने असं नाही करायचं, कारण त्या दहीभातामध्ये आपल्या घरामधील प्रचंड नकारात्मक ऊर्जा सामावलेली असते. कारण जो वॉश एरिया आहे, टॉयलेट बाथरूमचा एरिया आहे किंवा बेसिनचा एरिया आहे, या ठिकाणी सांडपाणी जे आहे ते वाहत असतं. त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी असते आणि असा दहीभात ठेवल्यामुळे त्या ठिकाणची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती त्या दही भातामध्ये शोषली जाते. कारण बघा, दही आपण का वापरतो, दह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषण्याची ताकद असते. त्यामुळे बघा असा हा उपाय करायचा आहे. आणि असा हा उपाय केल्यामुळे होतं काय, आपल्या घराला जे काही पितृदोष लागलेले आहेत ते सर्व दूर होतात, नजरदोष आहेत ते दूर होतात. कारण असा हा दही भात जेव्हा आपण बाहेर घराच्या ठेवतो तेव्हा ते दहीभात कुठलाही जीवजंतू पशुपक्षी खाऊ द्यात तरी देखील आपल्या पितरांना तृप्ती मिळते. कारण जे पितर आहेत तर ते पशुपक्ष्यांच्या रूपात, जीवजंतूंच्या रूपातच आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि आपण जे काही घास ठेवत असतो तर तो पशुपक्ष्यांच्या रूपामध्ये येऊनच ते खाऊन जातात. त्यामुळे बघा, आपले अनेक पितृदोष जे आहेत, पिढ्यानपिढ्या आपल्याला पितृदोष जे लागलेले आहेत ते हळूहळू दूर होतात. आणि जे काही दारिद्र्य आपल्या घरामध्ये असते, अलक्ष्मी असते, नकारात्मक ऊर्जा वाढीस लागलेली आहे, ती सगळी जी आहे ती आपल्या घराबाहेर निघून जाते, घराबाहेर पडते. त्यामुळे नक्की सर्वांनी हा उपाय हा करायचा आहे. आता बरेच जण म्हणतील, ताई उद्या समजा रात्री नाही करणं झालं हा उपाय तर आम्ही उद्या दिवसभर केला तर चालेल का? तर हो, तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता उद्या संपूर्ण दिवस हा उपाय करू शकता. असा दहीभात करून तुम्ही तुमच्या बेसिनजवळ किंवा मग जिथे सांडपाणी जातं आहे घराचं त्या ठिकाणी घराच्या आत हा दहीभात ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आणि एक तास दीड तास तो दहीभात तिथे ठेवून नंतर घराच्या बाहेर तो आपल्याला ठेवून यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. फक्त दहीभात जेव्हा आपण सकाळी बाहेर ठेवायला जाणार आहे तेव्हा मागे वळून बघू नका, ठेवून येताना पण मागे वळून बघायचं नाही. घरामध्ये यायच्या आधी पाण्याने पाय धुवायचे आहेत. एक तुम्ही तांब्यामध्ये पाणी भरून न्या आणि घरामध्ये प्रवेश करायच्या आधी पायावर पाणी घ्या आणि नंतर तुम्ही घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अवश्य हा उपाय तुम्ही करा. फक्त छोट्या लहान मुलांना सांगू नका, घरातील मोठ्या व्यक्तींनी, स्त्री पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. महिलांना जर काही अडचण असेल तर घरातील इतर जे सदस्य असतात त्यांना तुम्ही सांगू शकता.